नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री स्वामी समर्थांचे गुरुवार पूजा. नक्की ऐका. ओम श्री स्वामी समर्थ. आजचा हा पवित्र गुरुवार श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मन, बुद्धी आणि आत्मा अर्पण करण्याचा दिवस आहे. स्वामी समर्थ म्हणजे श्रद्धा, संयम आणि आत्मविश्वास. जीवनातील दुःख, अडचणी, भीती दूर करून सद्बुद्धी, समाधान आणि यशाचा मार्ग दाखवणारे आपले कृपाळू गुरु आहेत स्वामी समर्थ. आजच्या या गुरुवार पूजेद्वारे आपण स्वामींचे स्मरण करूया, त्यांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि मनापासून प्रार्थना करूया, स्वामी, माझ्या जीवनाला योग्य दिशा द्या. चला तर मग मन शांत करून स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजची गुरुवार पूजा सुरू करूया. 1. तयारी. गुरुवारी सकाळी लवकर उठा. आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. पूजा करण्याची जागा स्वच्छ ठेवा. स्वामी समर्थांची प्रतिमा स्लॅश फोटो ठेवा. 2. पूजा साहित्य. अगरबत्ती, दिवा, फुले, जास्वंद स्लॅश पांढरी फुले चालतील. नैवेद्य: साखर, गूळ, केळी किंवा प्रसाद. पाणी, अक्षता, तांदूळ, तुळशीची पाने असतील तर. 3. पूजाविधी. दिवा व अगरबत्ती लावा. स्वामी समर्थांना फुले व अक्षता अर्पण करा. हात जोडून डोळे मिटा. खालील मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणा. मंत्र: श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ किंवा ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 4. गुरुवार विशेष जप. 108 वेळा जप करणे. उत्तम जपमाळ असेल तर वापरा. मन शांत ठेवा. फक्त स्वामींचे नाव घ्या. 5. नैवेद्य व आरती. नैवेद्य दाखवा. स्वामी समर्थांची आरती म्हणा. असल्यास शेवटी क्षमा प्रार्थना करा. 6. प्रार्थना. स्वामी समर्थ, माझ्या जीवनातील दुःख, अडचणी दूर करा. मला सद्बुद्धी, आरोग्य व समाधान द्या. 7. पूजा केल्यानंतर प्रसाद सर्वांना द्या. शक्य असल्यास गरीबाला अन्न स्लॅश दान करा. गुरुवार उपवास साधा ठेवू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.